आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
युवकांनी करिअरच्या नव्या संधी ओळखाव्यात, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक. डिजिटल माध्यमातील वाढत्या संधींवर युवकांना विशेष मार्गदर्शन. राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त रील स्पर्धेचे बक्षीस वितरण. सध्या सोशल मीडिया आणि डिजिटल माध्यमांमध्ये करिअरच्या अनेक नव्या वाटा खुल्या झाल्या असून युवकांनी पारंपरिक नोकरीच्या मार्गासोबतच या क्षेत्रातील संधी ओळखून आपले भविष्य घडवावे, असे आवाहन भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनी केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रील स्पर्धेच्या पेठ नाका येथील महाडिक शिक्षण संकुलातील बक्षीस वितरण कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. सम्राट महाडिक यांनी सध्याच्या रील्स ट्रेंडचा उल्लेख करत अनेक तरुण या माध्यमातून करिअर करत असल्याचे सांगितले. मात्र बदलत्या काळानुसार करिअरच्या संधी देखील बदलल्या आहेत. युवकांनी हे बदल ओळखून त्या संधींमध्ये आपले भविष्य घडवावे. Social media influencer, content creator, digital marketing specialist अशा नवीन क्षेत्रांमध्ये आपले कौशल्य सिद्ध करावे, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. याबरोबर युवकांना नवीन कौशल्य आत्मसात करणे, सातत्य राखणे, रचनात्मकता वाढवणे यावर भर देण्याचा सल्लाही त्यांनी दिला. या क्षेत्रांमध्ये योग्य मेहनत आणि सातत्य राखल्यास यश नक्कीच मिळते, असा विश्वास महाडिक यांनी व्यक्त केला. या रील्स स्पर्धेत तालुक्यातील एकूण 13 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रथम क्रमांक साई दिलीप मोहिते, द्वितीय क्रमांक पारस महेश पाटील, तृतीय क्रमांक रोहित रवींद्र बाऊल, उत्तेजनार्थ विक्रम बाळासो पवार, विराज बळीराम पाटील. तसेच दहीहंडी निमित्त आयोजित रील्स स्पर्धेमध्ये श्रेणिक ढोले, नवाज अत्तार, सुजल मोहिते, रुशांक खोत, हर्ष बनसोडे यांनी अनुक्रमे विजेतेपद पटकावले. सर्व विजेत्यांना भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती माननीय जगन्नाथ माळी, नेरले ग्रामपंचायत सदस्य माननीय शुभम पाटील, वनश्री दूध संघाचे संचालक माननीय पांडुरंग पाटील, माननीय PY Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास विरकर, ज्येष्ठ नेते SR Patil, माजी सदस्य माननीय निवास माने, माननीय रणजित कदम, राजेंद्र बल्लाळ, सचिन दळवी सर, सुनील पाटील, प्रगतिशील शेतकरी विकास पाटील, माननीय सौरभ नलावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
रील्सबद्दल सांगायचं झालं तर सर्वप्रथम भीती प्रत्येकाच्या मनात होतीच आणि आता तर मला एवढी माझी स्वतःची तर मला एवढी भीती होती की नंबर बसते का नाही हेच माझी होतं. आणखी व्हिडिओ हा खूप प्रामाणिक, आम्ही सर्व एडिटर प्रत्येक व्हिडिओ एडिटर प्रामाणिकपणे व्हिडिओ करत असतो. तो त्याची पूर्ण कला त्याच्या ओतून जीव ओतून काम करत होतो. त्याचबरोबर तुम्ही हा रीलचा कार्यक्रम घेतला आणि सगळ्या व्हिडिओ क्रिएटर किंवा रील स्टार सगळ्यांना भारी वाटलं आणि असा कार्यक्रम पुन्हा पण घ्या आणि आमच्या कलेला वाव द्या, हेच बोलेन. धन्यवाद.